Simulate entertain.
यहाँ से भी ले भारताचे प्रवेशद्वार गेट ऑफ इंडिया कडून मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीस ही अठ्ठेचाळीसव्या वर्षात पदार्पण करत आहे. सात जूनला आपल्या दिंडीचं प्रस्थान आहे. भारताचे प्रवेशद्वार गेट ऑफ इंडियापासून सुरू होणारी ही दिंडी तेराव्या दिवशी आळंदीला जाणार आणि एकतीसाव्या दिवशी ही पंढरपूरला जाणार. सालाबादप्रमाणे आमच्या वडिला वै आमचे वडील वैकुंठवासी गुरुवर्य पांडुरंग कारंडे महाराज यांनी नियोजन केलेलं हे सगळं कार्य आहे. त्या पद्धतीने आपला पहिला नारळ हा सकाळी याच होडीने आम्ही घारापुरीला गेलो, तिथं आमच्या त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश या मूर्तीच्या चरणी अर्पण केलेला आहे. आणि दुसरा त्यांचा आदेश असा होता की ही आपली ही जी अरबी समुद्राची बाय माता आहे त्या कार्यानं आपल्याला पुढे जायचं आहे. तर आपल्या ह्या ही दिंडीची जाहिरात आहे, मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीस. आणि हा त्या माऊलीचा श्रीफळ आहे. हा आमचा हा श्रीधर सुनील डोईफोडे, आम्ही दोघांनी आपण या मुंबई ते पंढरपूर पायी दिंडीच्या कार्याला शुभारंभ करत आहे. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय, संत शिरोमणी रोहिदास महाराज की जय. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय देऊ त्याच्या भावी उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हाची उपदेश, करीत सायस तुका म्हणे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशव गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशव गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशव गोविंद माधवा. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, तुम्ही ऐका रे हे कान, माझ्या विठोबाचे गुण, डोळे तुम्ही घ्या रे सुख, माझ्या विठोबाचे गुण, मनात येते धाव घेई, राहे विठ्ठलाचे पायी, का म्हणे माझ्या जीवा, नको सुखिया केशवा. आता आपली ही होडी आहे ही बरोबर हा गेट ऑफ इंडियाचा परिसर आहे. सात जूनला दिंडी हा नारळ आम्ही घारापुरीला दिलेला आहे, म्हणजे खरं प्रस्थान तिथून झालेलं आहे. पण सगळ्या दोनशे तीनशे लोकांना होडीतून घेऊन जाणं आणि आपला मुंबईचा प्रवास थोडं कठीण आहे, म्हणून त्यांनी गेट ऑफ इंडियापासून सुरुवात केलेली आहे. पण आपला खरा पाया श्रीफळाचा आपण घारापुरीला दिलेला आहे. आणि सात जूनला ही दिंडी आपली मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी अठ्ठेचाळीसव्या वर्षी गेट ऑफ इंडिया ते पंढरपूर या मार्गावर पुंडलिक वरदारी रामकृष्ण हरी रामकृष्ण. ज्यांनी आपल्या या व्हिडिओला सहकार्य केलं त्यांनाही धन्यवाद. ज्यांनी आम्हाला सगळ्यांनी बघून आम्हाला शांतपणे बोलू दिलं, ऐकू दिलं, खूप धन्यवाद.